नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
आहे. अण्णा तुमच्या नावात जादू कशी आहे, तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे, तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे. अण्णा तुमच्या नावात, अहो अण्णा तुमच्या नावात जादू कशी आहे, तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे, तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे. अन्यायाविरुद्ध तुमची लेखणी भारी, कशी घेतली ही गगन भरारी. अन्यायाविरुद्ध तुमची लेखणी भारी, कशी घेतली ही गगन भरारी. स्वाभिमानाची शिकवण, अहो स्वाभिमानाची शिकवण तुमची आम्हा आहे, स्वाभिमानाची शिकवण तुमची आम्हा आहे. तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे, तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे. बंडखोर फकीरा तो शूरवीर होता, बेंडस गावचा खजिना लुटून आला होता. बंडखोर फकीरा तो शूरवीर होता, बेंडस गावचा खजिना लुटून आला होता. इंग्रज सरकार कसा करतोय हाय हाय, अहो इंग्रज सरकार कसा करतोय हाय हाय. तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे, तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे. फकीराचे उपकार अण्णांच्या ध्यानी होते, उपकार फेडण्या कशी लेखणी बोलते. संभाजी अण्णा चरणी नतमस्तक आहे, संभाजी अण्णा चरणी नतमस्तक आहे. तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे, तलवारीची धार तुमच्या लेखणीत आहे. जय लहूजी,
जय लहूजी.